रामकृष्ण. हसत खेळत बाई मी लाविली तुळस, हसत खेळत बाई मी लाविली तुळस, हसत खेळत बाई मी लाविली तुळस. तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ, तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ, हसत खेळत बाई मी लाविली तुळस, हसत खेळत बाई मी लाविली तुळस. तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, हसत खेळत बाई मी लाविली तुळस, हसत खेळत बाई मी लाविली तुळस. तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा, तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा, हसत खेळत बाई मी लाविली तुळस, हसत खेळत बाई मी लाविली तुळस. जनी म्हणे
म्हणे नामयाची जनी
तुळशीला घाल पाणी, म्हणे नामयाची जनी घालू तुळशीला पाणी, हसत खेळत बाई मी लाविली तुळस, हसत खेळत बाई मी लाविली तुळस, हसत खेळत बाई मी लाविली तुळस. रामकृष्ण हरी.